न च प्राणसंज्ञोर्न वै पंचवायु न वा सप्तधातुर्न वा पंचकोश न वाक्पाणिपादौ न चोपस्थपायु चिदानंदरूप शिवोहम शिवोहम चिदानंदरूप शिवोहम शिवोहम. आचार्य सांगतात, न च प्राणसंज्ञोर म्हणजे प्राणांचा समूह मी नाही. नवय पंचवायू, उपप्राण, नाग, कूर्म, कुर्कुलू, देवदत्त आणि धनंजय. पाच प्राण कोणते आहेत? प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान हे पाच प्राण आहेत. उपप्राण कूर्म, कृकुल, देवदत्त, धनंजय, नाग हे पाच उपप्राण आहेत. यामध्ये स्थूल देह हा अन्नमय कोश आहे. कोश किती आहेत? पाच आहेत. अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश. पंचकर्मेंद्रिय कोणते आहेत? हात, पाय, वाणी, गुद, उपस्थ हे पंचकर्मेंद्रिय आहेत. पंचज्ञानेंद्रिय कोणते आहेत? कान, नाक, डोळा, त्वचा, जीभ, आहे ना, हे पंचज्ञानेंद्रिय आहेत. आणि एकाच अंतःकरणाचे चार भाग आहेत. आपण काल घेतलं होतं ना की एकाच आईचे चार लेकरं आहेत. तर मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे एका अंतःकरणाचे चार भाग आहेत. तर ह्या सगळ्यांचं आपण चिंतन केलेलं आहे. या चिंतनामध्ये आचार्य सांगतात, सगळ्या वेदांत शास्त्रामध्ये जे प्रस्थानत्रयी सांगितलेलं आहे, ब्रह्मसूत्र, भगवद्गीता आणि विचारसागर, पंचीकरण, या सगळ्या ग्रंथाची सार्थकता या श्लोकात सांगतात आचार्य की या श्लोकाचा तुम्हाला जसा आहे तसा अर्थ जर तुम्ही लक्षात घेतला तर तुमची मानव देहाची सार्थकता, परिपूर्णता, यशस्वीता ही पूर्ण झाली समजा. कारण तुम्हाला एक आत्मिक समाधान लाभणार आहे याच्यातून. हे कोडं आहे, हे ज्याचं त्यानं सोडवायला पाहिजे. तर स्थूल देहाला षडविकार आहेत, सहा विकार आहेत. जायते आस्ति वर्धते विपरिणमते जोय, जायती आस्ति वर्धते विपरिणमते जोय, अपक्षीयते विनश्यती षडविकार कही सोय. श्रीराम गुरु या ग्रंथामध्ये सांगतात षडविकार कशाला म्हणतात, की ते जे जायते म्हणजे जन्म होतो, आस्ती म्हणजे काही दिवस राहतो, विपरिणमते म्हणजे तरुण होतो, वर्धते म्हणजे वाढतो, अपक्षीयते म्हणजे म्हातारा होतो, विनश्यते म्हणजे याचा नाश होतो. हे सहा विकार शरीराला आहेत, म्हणजे आकाराला आहेत, म्हणजे आकाराला विकार आहेत. आणि तुम्ही आकार नाहीत म्हणजे तुम्ही निराकार आहेत, म्हणजे तुम्ही निर्विकार आहेत. म्हणून आचार्य सांगतात, अहम निर्विकल्पो निराकार रूपो विभुर्व्याप्य सर्वत्र सर्वेंद्रियाणां सदा मे समत्वं न मुक्तिर्न बंधा चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. म्हणून मी आकार नाही म्हणून मला विकार नाहीत आणि विकार नाहीत म्हणून मला बंधन नाही. कारण आकाराला मी माझं आणि खरं समजणं हेच बंधन आहे. आता आकारच जर मी नाही तर मला मला बंधन कसलं? न मुक्तीर न बंधा, म्हणून मला मुक्तही नाही म्हणतायत का? कारण बंधन नाही. बंधनाची नाही ठावे, मुक्त कासया म्हणावे. म्हणून बंधन कोणाला आहे? नाथ महाराजांनी काल सांगितलेलं आहे. पहा, काल विचार केला होता आपण, देह आचेतन मडे तयाशी बंधन किवी घडे. हे शरीर अचेतन आहे, मड आहे, त्याला कसं काय बंधन आहे? बरं, इकडं पहा आत्मस्वरूपाकडं, आत्मा ज्ञानस्वरूप चोखडे तयाशी बंधन किवी घडे. म्हणजे आत्मा ज्ञान स्वरूप आहे, चोखडे, त्यालाही बंधन नाही. मग बंधन आहे तरी कोणाला? ज्यानं अविचारानं अज्ञानानं देहाला मी माझं आणि खरं समजणं त्याला बंधन आहे. म्हणून हे तर आपल्याला नाही आहे. मग आता आपल्याला सद्गुरूच्या संगतीत लक्षात आलं की आकाराला विकार आहे ना आकार मी नाही. का? कारण आकाराला आकार कळत नाही आणि आकार आपल्याला कळतो, म्हणजे आपण आकार नाही असं कळाल्यानंतर आपल्याला बंधन नाही. म्हणून.